आता जाता जाता सत्तर हजार रुपये होते तात्याकडे एकाचे. तात्याने सांगितलं पहिलं मुलाला की पहिले त्यांचे पैसे नाही होते, आता माझा भरोसा नाही. याला विश्वास म्हणायचं. अशी ठराविक माणसं राहतात महाराज, नाही तर काहीला लोकांचं खायचं लय नाद महाराज, सगळंच खात बसायचं, त्याच्यामुळं मग समाज फिरतो. पण तात्यांनी हे वैशिष्ट्य प्रत कोणाच्या दीड दमडीला लाजिंदार नाही, आणि दीड दमडीला लाजिंदार नसल्यामुळं आज एखाद्या चांगल्या मोठ्या पुढाऱ्याच्या वर्षश्राद्धाला एवढी माणसं यायची नाही, एवढा समाज आलाय महाराज. जरा मागं पहा, आणि सगळे गांधावाले आहेत, सगळे माळकरी माणसं, सगळे या भागातील आदर्श माणसं की ज्यांनी गावामध्ये भजन पूजन ही वर्षानुवर्ष परंपरा टिकवली. आणि म्हणून जसं तात्यांवर तुम्ही प्रेम केलं तसंच तात्यांचे दोन्ही चिरंजीव आदरणीय जगन्नाथ भाऊ असतील, जालिंदर भाऊ असतील, आणि तसंच आदरणीय गणेश महाराजांवर प्रेम करा अशी सगळ्याला प्रार्थना. विठोबा.